दिनांक पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी माननीय राजेश देशमुख, आयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, महाराष्ट्र राज्य, मुंबई, पी पी सुर्वे, सह आयुक्त, दक्षता व अंमलबजावणी, महाराष्ट्र राज्य उत्पादन शुल्क, मुंबई, श्रीमती you R Verma madam, विभागीय उपआयुक्त, राज्य उत्पादन शुल्क, नाशिक विभाग, श्रीमती स्नेहा सराफ मॅडम, अधीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, नंदुरबार यांच्या मार्गदर्शनाखाली मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे एक महिंद्रा मॅक्स वाहन तिचा परिवहन क्रमांक एम एच झिरो पाच जी वीस ऐंशीमधून अवैधरित्या मध्य प्रदेश निर्मित व विक्रीसाठी असलेली बिअरची वाहतूक होणार आहे, अशी बातमी मिळाल्यावरून निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक, नंदुरबार, श्री व्ही ए चौरे व स्टाफ यांनी जालोजा ते धडगाव रोड, जालोजा शिवार, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार येथे सापळा रचून अवैध परराज्यातील वाहतूक करताना महिंद्रा मॅक्स गाडी अडवून तपासणी केली असता त्या महिंद्रा मॅक्समध्ये एक माउंट सहा हजार ओरिजिनल सुपर स्ट्रॉंग बिअरचे पाचशे एम एल क्षमतेचे चाळीस बॉक्स नऊशे साठ नग, पॉवरफुल स्ट्रॉंग बिअरचे पाचशे एम एल क्षमतेचे वीस बॉक्स चारशे ऐंशी नग असे एकूण साठ बॉक्स गुन्ह्याचा मुद्देमाल मिळून आला असून एक महिंद्रा मॅक्स वाहन तिचा परिवहन क्रमांक एम एच झिरो पाच जी वीस ऐंशी वाहनासह एकूण सात लाख पंधरा हजार सहाशे रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. एक महिंद्रा मॅक्स ताब्यात घेण्यात आली असून सदर वाहन चालक सुनील कल्ला वळवी, वय तेवीस, राहणार कात्री, तालुका धडगाव, जिल्हा नंदुरबार यास अटक करण्यात आली. सदर कारवाई महाराष्ट्र दारूबंदी कायदा एकोणीसशे एकोणपन्नास अंतर्गत कार्यवाही करण्यात आली. सदरची कार्यवाही श्री व्ही ए चौरे, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक, नंदुरबार, तसेच श्री डी बी पाटील, दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक, नंदुरबार, श्री एम के पवार, सहदुय्यम निरीक्षक व जवान सर्वश्री भूषण चौधरी, मानसिंग पाडवी, राहुल साळवे, हर्षल पाटील, हर्षल शेवाळे, राधा गिरासे यांनी सहभाग घेतला. सदर गुन्ह्याचा तपास श्री व्ही ए चौरे, निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क भरारी पथक, नंदुरबार हे करत आहेत. Twenty four live Maharashtra न्यूजसाठी पंकज अहिरे, धडगाव, नंदुरबार.